काल महायुतीने जिल्ह्याचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा यांच्यावर जे खोटे नाटे आरोप केले त्याला आज उत्तर देण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेमध्ये जे जे दादांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने दादा यांच्या प्रचारार्थ जे जे पक्षाकडून जे जे कार्यक्रम आले ते प्रभावीपणे राबवण्याचं काम प्रामाणिकपणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने तालुका व ग्रामीण व शहर या सगळ्यांनी मिळून व महिला आघाडी सगळ्यांनी मिळून प्रामाणिकपणे काम केले आहे. पहिला दौरा सो सोळा चार दोन हजार चोवीस रोजी आदरणीय या राज्याचे शिक्ष उच्च व शिक्षण तंत्र तंत्र मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांचा सोळा तारखेला दौरा आला. त्या दौऱ्याच्या निमित्ताने इस्लामपूर शहर असेल व वाळवा तालुका ग्रामीणमध्ये सुद्धा त्या मोठ्या प्रमाणात बैठकीचं आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर त्यानंतर या महायुतीचे उमेदवार आदरणीय धैर्यशील माने दादा यांचा तेवीस तारखेचा संपर्क दौरा असेल, त्यात सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर आदरणीय फडणवीस साहेबांची सभा या शहरात गांधी गांधी चौकात झाली. त्या ठिकाणी सुद्धा ग्रामीणमधून व शहरामधून जवळजवळ भारतीय जनता पार्टीचे चार ते पाच हजार कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यांनी सगळ्यांनी प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आदरणीय निशिकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली येथील उमेदवार महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने दादा यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला आहे. त्याचमुळे ते सर्व आरोप भारतीय जनता पार्टी फेटाळून लावण्यात येत आहे.
काल सर्व पक्षांनी जे महायुतीच्या पक्षांनी जो पत्रकार परिषद घेऊन दादांचे जे आरोप केले ते अत्यंत खोटे असून दादा चुकीचे आहेत. कारण लोकसभेच्या इलेक्शनच्या दरम्यान इस्लामपूर शहर आणि इस्लामपूर शहराबाहेरच्या जे ग्रामीण भागातल्या सगळ्या जबाबदाऱ्या श्री विक्रम पाटील यांनी इस्लामपूर शहराची सगळी जबाबदारी त्यांनी घेतली होती आणि आनंदराव पवार यांनी ग्रामीण भागात सर्व जबाबदारी घेतली होती. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे एक निरीक्षक म्हणून म्हणून पक्षाच्या मध्यवर्ती पक्ष कार्यालयाच्या वतीनं डॉक्टर रणजित पाटील माजी गृहराज्यमंत्री यांनाही या पक्ष निरीक्षक म्हणून पाठवलं होतं. त्यांच्या जवळजवळ या इस्लामपूर विधानसभामध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस बैठका झाल्या. त्या सर्व बैठका लोकसभेच्या प्रचारा संदर्भातच होत्या. त्यामुळं त्यांच्याबरोबर असणारे सगळे कार्यकर्ते आणि इस्लाम भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांनी दादांना सांगली जिल्ह्याची जबाबदारी दिल्यामुळं आम्हाला सर्व दादाने आदेश दिले होते की आपल्या पक्षाच्या जे आदेश येतील त्या आदेशाप्रमाणे कार्यवाही करा. त्याचबरोबर ते काय ज्या ज्या ठिकाणी ते बोलवतील त्या त्या ठिकाणी तुम्ही हजर व्हा. त्याप्रमाणे आम्ही सर्व दौरे त्यांचे केलेले आहेत. शिवाय आम्ही ज्या ठिकाणी त्यांनी बोलवलं त्या ठिकाणी आम्ही सगळे हजर झालेलो आहे.
एक तडजोड मंडळांची एक बैठक पत्रकार परिषद झाली. त्यात माझे मोठे बंधू निशिकांत दादा यांच्यावर एक आरोप केला गेला की डी एन ए तपासून घ्या. बाहेरच्या लोकांनी आमचा डी एन ए तपासायची गरज नाही, आम्ही आमचा आम्ही सक्षम आहे. तालुक्याला माहित आहे मानाजी भोसले पाटील आहे, ज्यांचं मतदान या तालुक्यात नाही त्यांनी इथं आमच्या मानाजी भोसले पाटलांचा डी एन ए तपासायची गरज नाही. त्यांनी आपलं आपलं वाकून बघावं, हीच संदेश.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काल एक पत्रकार परिषद झाली. मी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून आवाहन करतो की चार वर्ष अकरा महिने गायब असणारी टोळी विधानसभा जवळ आली म्हणले की सगळी एकत्र येतात. त्यांचा एकच रिझन आहे की कुठल्याही परिस्थितीत निशिकांत दादा आमदार नाही झाले पाहिजेत. मग कुठलेही ते खोटे नाटे आरोप करायला चालू करतात. निशिकांत दादांच्याकडे जबाबदारी सांगलीची होती आणि हातकणंगले मतदारसंघात आपला मतदारसंघ असल्यामुळे इथं आम्ही सर्व पदाधिकारी काम करत होतो. आणि ते म्हणतात की राजीनामा हकालपट्टी करा. अरे तुमचा पक्ष कुठला, तुमचा काय संबंध, हकालपट्टी करणार तुम्ही कोण? तुमचं तुमचा गट वेगळा, तुमची तुमची पार्टी वेगळी. काय तर लोक नुसती वार्डाचं नेता आहेत पण स्वतःला तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नेतं समजतात. मग त्यांना सांगायचं एकच आहे मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून की सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही विरोधकांना विरोध कमी, निशिकांत दादांना जास्त विरोध करायचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि ते सुद्धा इथून पुढे प्रामाणिकपणे तुम्ही ते काम करायला लागलाय. पण तुमच्या विरोधका विरोधाला कुठलीही भीक घातली जाणार नाही. येत्या काळात दोन हजार चोवीस ला भारतीय जनता पार्टीच्या जीवावर आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवावर निश्चितपणे निशिकांत दादा आमदार होणार आहेत हे तुम्हाला मी आज ठासून सांगतो.
काल काही महायुतीतले घटक पक्षातल्या नेत्यांनी काल एक प्रेस घेतली. विक्रमभाऊ पाटील असतील, राहुल महाडिक असतील, आनंदराव पवार असतील, यांनी प्रेसच्या माध्यमातून माननीय भारतीय जनता पार्टीचे सांगलीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादा यांची हकालपट्टीची मागणी केली. पण त्यांना एक मला आतापर्यंत सांगावंसं वाटतं की गेले पस्तीस वर्ष झालं ह्या इस्लामपूर विधानसभाचं मतदारसंघाचं नेतृत्व जयंत पाटील करत आहेत. पस्तीस वर्षात ते विरोधक म्हणून त्यांना ते काम स्वतः करतात, पण आता पस्तीस वर्षात एकही निवडणूक त्यांनी आतापर्यंत लढवली नाही किंवा त्यांच्या विरोधात कधी कामही केलं नाही. प्रत्येक वेळी सेटलमेंटचं राजकारण करायचं आणि निवडणुकीच्या वेळी कुठेतरी गायब व्हायचं, हे आतापर्यंतचा त्या त्यांचा इतिहास आहे. पण माननीय निशिकांत दादांनी दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली आणि भारतीय जनता पार्टीचं काम वाडी वस्तीवरती पोहोचवण्याचं काम हे निशिकांत दादांनी केलं. भारतीय जनता पार्टीचा पक्ष हा जास्तीत जास्त वाढवण्याचं काम हे दादांनी केले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जीव ओतून ह्या लोकसभेमध्ये खासदार धैर्यशील माने यांचं काम अतिशय जिरे जिकिरीनं केलेलं आहे. त्यामुळे जे आरोप केले ते बिनबुडाचे आहेत. स्वतःला विरोधक म्हणून समजायचं पण कधी विरोध करायचा नाही, हे आतापर्यंत त्यांचं काम आहे.
आरोप केला की आमचा आणि त्यांचा काही संबंध नाही, तशाच पद्धतीने आम्हीही सांगतो की आमचा आणि त्यांचा आजपासून कसलाही संबंध राहणार नाही. इथून पुढं जशास तसं त्यांना उत्तर दिलं जाईल. आणि ज्यांना शिवतेज नागरी पतसंस्था चालवाय जमली नाही त्यांनी तीन हजार लोकांना जो रोजगार देतोय, त्यांची घरं चालवतोय, त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही. आणि असल्या बोलण्याची आम्हाला क्यू येते आणि आम्हाला भाऊ म्हणून सांगायची पण क्यू येते. त्यामुळं इथून पुढं जशास तसं उत्तर दिलं जाईल.
नेते माननीय निशिकांत दादांच्यावरती जे जे आरोप झालेत हे पूर्णपणे खोटे आहेत, हे असं आम्हाला का सांगावं लागेल? कारण गेले सहा वर्ष झालं मी पाहते महिला मोर्चाच्या माध्यमातून माननीय निशिकांत दादांच्या मार्गदर्शनाखाली एवढं सुंदर काम अगदी शून्यातून ह्या मतदारसंघामध्ये जे कमळ फुललं आहे, ठामपणे जयंत पाटलांच्या विरोधात माननीय निशिकांत दादांनी एवढं सुंदर काम पक्षाचं केलेलं आहे की ते आज संपूर्ण मतदारसंघ नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. आणि आज जी झालेली आपली लोकसभेची निवडणूक आहे यामध्ये माझा भाजपाचा महिला मोर्चा अतिशय प्रामाणिकपणानं पुढे येऊन त्यांनी मतदान केलेलं आहे ते आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी. आणि आज दादांची जी वाढती लोकप्रियता आहे हेच काही लोकांना बघवत नाही, म्हणून हे बिनकामाचे आरोप चाललेले आहेत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.